छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. आणि स्वामी समर्थ महाराजांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी स्वामी समर्थांना दंडवत घालतो. आणि तुम्ही सकाळी 11 वाजल्यापासून इथं आलेला आहात आणि आतापर्यंत तुम्ही थांबलात तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या नगरीमध्ये त्यांना तर दंडवत मी घालतोच, पण तुम्हाला देखील मी या ठिकाणी दंडवत घालायला. खरं म्हणजे तुम्हाला दंडवत घालण्यासारखंच तुम्ही काम केलंय. एवढा वेळ कोणी थांबत नाही.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.